सरळ म्हणता म्हणता कुठं कुठं आणलंय बाई.
हा, थेट सरळ सरळ सरळच या म्हणायली.
हो ना, अगं पण गेवराई त्याचं का बाहेर आहे, तिथून एंट्री पासून सरळ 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 म्हणता शेवटच्या टोकापर्यंत आणलंय तू.
ह्याच्या पलीकडे पण गेवराई लय मोठी येते असं म्हणायली.
मग एक्झॅक्ट ऍड्रेस सांग.
आणखीन थेट पुढं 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 पुढं.
सरळ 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 कुठपर्यंत सरळ यायचं बाई आता?
चला आता सरळ सरळ म्हणती तर चलू.
चला.
हा, हे खडीचाच रोड आहे.
अजून सरळ.
हा थांब, आम्ही येतो. चला.
चला.
सेंट झेवियर शाळा आहे तिथं. त्या रोडला पण सरळच यायचंय. <laughs>
अगं किती सरळ सरळ बाई.
चला आज सरळ सरळ चला. गेट सापडत नाही ते झेवियर शाळेचं तोपर्यंत. टर्न घ्यायचाय का इथं कुठं, का सरळच यायचंय? एक स्कूल आहे बघा तिथं गेवराई. गेट लागले, ह्याच्या पुढे यायचंय आणखी.
अगं पण सरळ सरळ म्हणता म्हणता हिने आणलं ना गावाच्या बाहेर.
सरळच घ्या आणखी सरळ.
आधी सांगायचं ना गावात एंट्री केल्यावर रे.
खूप सरळ. आता कुठे यायचं का?
शेवटच्या टोकात आणलं ना गावात बाई सरळ.
सिमेंट रोड नाही लागला आणखी, खडीच आहे.
बाय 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 बाय, काय रस्ता बी आहे.
चल ये सरळ म्हणाली ती आणखी.
आता सरळ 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 घर कुठे बाई तुझं ते आधी सांग. सरळ सरळ म्हणता म्हणता दुसरं टोक गाठले आम्ही इथं आता.
चला सरळ सरळ सरळ. हा, सिमेंटचा रोड लागला आता. हा, डाव्या हाताला.
बाई आता सरळ लय अवघड रस्ता आहे का बाई इकडचा, बघ ना.
हम्म, चला सरळ. आता कुठं बाहेर तरी लोकेशन तरी टाक. चला.
सरळ बघ आता कुठे आहे, आता कुठे विचारते तिला.
आम्हाला पाठी दिसली नाही कुठं. हा, हरवलं का काय कुठं?
सरळ सरळ नेमकं किती सरळ आहे ते सांग बाई.
सिमेंट रोड कोणतं नगर नाही दिसायला आम्हाला इथं.
हा थांब थांब जरा, काहीतरी दिसतंय पाठी इथं पुढं.
हा, अहिल्यानगरची पाटी दिसली.
हा, अहिल्यानगर आहे ग.
आई हो, इस्त्रीचं दुकान कुठे दिसायला इथं?
अयो काय रस्ता आहे ग. शपथ, रस्ता लेकच आहे का पुढं?
टपरी दिसली एक इथं. अ- अलीकड का पलीकड? अहिल्यानगरच्या गेटच्या तिथं कुठे थांबायचंय? हा ते नाही, तुला कल्पना माहितीये का? कल्पना? हा, हे रोड चालला तिथं मध्ये यायचंय का? चला इथून डाव्या का उजव्या हाताला?
हा हे काय पार्लर वाली का?
हा इथं इथं पार्लरवाली नाही, उजव्या हाताला.
नाही.
चला ना इकडं. नाही, तुझं काय नाव आहे ग मला?
खांडेकर का?
मडकर.
मडकर.
कोणतं? ताराचे रो हाऊस कुठे? ताराचे रो हाऊस, रो हाऊस इथं टपरी नाहीये, इथं ते छोटं दुकान आहे गोळ्या बिस्किटाचं.
रोज तेच आहे ना.
त्या गल्लीतून यायचंय का आतमध्ये?
अहिल्यानगर पाठी जाऊन यायचंय का?
हा,
हे गो
स्कूटी आहे आमच्याकडं. हा, मोठी गाडीच्या पुढे आहेत आम्ही, खाली व- थोडं पुढे आहेत. हा चला उतरा माग, चला माग या.
पुढं हे काय इकडनं रस्ता येतो इकडे परत.
हं, चला मग थांब आलोच.
चल बस. एखाद्याचा ना रस्ता पूर्ण माहिती असल्याशिवाय निघूच नाही बाबा.
हम्म, मग नुसती परेशानी व्हायला लागली आमची.
मग काय तर पत्ता ना बित्ता माहिती त्याच्यामुळेच मी नाही म्हणते करणार.
दिव्या ब्युटी पार्लर आहे का? हा मग आलो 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 एकदाच आलो बाई तुझ्याकडं. दिसली दिसली दिसली.
आलोच बाई म्हणजे
फोन चालूच राहू दे.
बाई असं कुठं एवढ्या कुपड्यात बोलत होतं ग?
<laughs> माझी मैत्रीण आहे ही, ही चालली.
घेवडे घेवडे म्हणता काय पुढं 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 म्हणता.
ही बघा, ही माझी मैत्रीण. आम्ही कसं येणार नाही बरं?